RPD high school म्हणजे RPD junior महाविद्यालय ते 12वी कॉलेज शिकत होती. ती दिनांक 2/8 रोजी सकाळी कॉलेज जातो म्हणून घरातून गेली. ती परत न आल्याने ज्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक 3/8/25 रोजी पोलीस ठाणे तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 252 कलम 137 इंटू ब्रॅकेट 2 म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे, सदर गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक रेहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नवीन मायमाकर सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली. विविध पथके तयार करून त्यांनी अतिशय कुठलेच मला सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला. विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटलं, जिथे मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली. त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिथे एक मित्र होता कुणाल कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं. तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या. त्यानंतर संशयावरून पूर्णपणे खात्री आणखी मग त्याला अटक केली 30 तारखेला. अटकेमध्ये त्यांनी सगळ्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला विश्वासात घेतलं, पोलीस स्टेशन त्यांनी सांगितलं. त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे. सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेत मांगरामध्ये लपवून ठेवला होता. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा मेमोरंडम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तिथं शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय येथे आज करण्यात आलेलं आहे. सदर सूचना अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी या तपास स्वतःकडे घेतलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी कसरत चालू आहे, ज्यांनी तिच्या प्रकार तिला मारले, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे तपास करणे घेण्याचे काम चालू आहे. त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहे.
कशा प्रकारे
कुठे? हा, आणि सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात हजर केले असता दिनांक 6/10/25 पर्यंत त्याची पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडी इंटरोगेशनमध्ये आपल्याला अधिकाधिक उपलब्ध गुन्ह्याच्या दृष्टीने माहिती मिळेल, ते आपण आम्हाला शेअर आपण नंतर करूया.